स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सव सोहळा वर्ष 50वे दिवस दुसरा म्हणजे काल्याचं किर्तन चालू तर झाला आहे, पण मला जायला थोडा लेट झाला. पुढे दाखवतो.
तिकडे मी जाणार नाही, पण तो चाक ज्या वेळेला दशरथ राजा, तो चाक ज्या वेळेला जमिनीत गेला त्यावेळेला कैकेयी मातेने काय केलेलं आहे? हा हात का त्या हातामध्ये ताकद आली होती हो? कारण त्यांनी दुर्वासांची सेवा केली होती. म्हणून तो हात घालून आणि मग तिने सांगितलं, दशरथाने सांगितलं तुला काय पाहिजे ते माग. आणि मग सांगितलं मी मागेन पण कधी वेळ आल्यावर. आणि मग ती आता तो सविस्तर सांगत नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे का ज्या वेळेला ही स्त्री शक्ती, नारी शक्ती ज्या वेळेला उभी राहते ना, त्यावेळेला मात्र काया पलट होत असतो. आणि स्त्री शक्ती ही गावाचं नाही, राज्याचं नाही, तर देशाचं भूषण आहे. या देशाचं भूषण आहे. कारण स्त्री ही आज काय 50% आरक्षण आहे त्यांना. आपलं.
असे चेंडू फळी, असे अनेक खेळ त्या यमुनाच्या तीरावर केले. शेवटी शेवटी गायी चरून आता काय झालं, गायी चरून झालेले आहेत, पण गोपाळ होते ते म्हणायला लागले, हा आता हा काय खेळायाचे सुख, हा खांदी भार पोटी भूक, काय खेळाय.
काल्याचं कीर्तन तर झालेलं आहे आता. प्रसाद पण आले आणि आता आरती चालू आहे.
काल्याचं कीर्तन झालेलं आहे. आता जेवाची पंगत बसले सगळी. आम्ही पण चाललो आता जेवण घ्यायला. जागा नाही भेटत चालायला, पण आमची ड्युटी लावली आता जेवण घ्यायसाठी.
आता आम्ही भोजन मंडळी सगळे चाललेलो आहेत पाठीमागे.
जेवण घ्या, जेवण वाढा आणि मग नंतर जेवा. भूक तर लागलेच, तर लवकरच बघू.
पहिला आम्ही पाणी पिणार.
बघू मग पुढे. आम्ही आलो जेवण घ्यायला. गर्दी बघू शकता तुम्ही.
मध्ये नाही.
काय बाबा हा कोण कामं करतंय? ग्लासात भागवलेला आहे यांना, बाकीच्यांना एक भात, दुसरा डाल,
जेवण पुरला पाहिजे फक्त. आम्ही लास्ट पर्यंत राहतो पण आम्हाला जेवण पुरत नाही.
हा पण भात, याला भाजी, आपण पण भाजी आणि मी ग्लास घेतलेत, कारण की जास्त टेन्शन वाला काम आपण घेत नाही. सो आपण कमी पणा घेतो आणि ग्लासात फक्त वाटतो. भेटतो तुम्ही लागले भूक आणि आम्ही बसलो आता जेवायला. बाकी पब्लिक पण ऑल टोटल बसलेली आहे. यांची झाले घाई जेवायला बसायची. हे बघा, यांची पण झाली घाई. मला बसायला जागाच नाही. आणि हे बघा, जागाच नाही बसायला. भेंडी हे तिकडं जागा भेटली आणि बसलो जेवायला. पत्रावळी तर आले ताटात.
पत्रवली उलटी दिली वाटतं.
म्हणतोय काय काय खाशीलच, काय काय खाशील
हा, बरोबर. अरे काय घेशील रे? नेमकं वरती आहे इथे.
म्हणतोय? तुला गोड नसेल खायचं तू घे आणि आम्हाला दे, आम्ही खाऊ. आम्ही सोडत नाही.
भेटलाय नाही एक तर काल भेटलाय नाही.
काय मग तुझं काय म्हणणं आहे? काल भेटलाय नाही तर
खाल्ला एक जीवावर तो पण तिथे दिला तो खाल्ला नाही तर नाही.
यांना भेटत पण नाही, नाही बोलतायत, पण काय आता जाऊ दे, बघू पुढे.
अनबॉक्सिंग झाली गुलाबजाम.
एवढी भूक लागली त्याचं जेवण लांबच राहिला. पहिला गुलाबजामुन खाऊन घेतला, कोणी उचलायला नको ताटात म्हणून. जेवण आलेलं आहे आणि आता जेवणाला सुरुवात करतो. इकडं तर सुरुवात झाली, ते पण करतो, यांना पण सांगतो.
काय करते मला जमत नाही.
बेड पुढे सगळा जेवण बिवण झालेला आहे. काल्याचं कीर्तन पण आज एंड झालेला आहे. आणि सत्कार पण चालू आहे इकडे सगळ्यांचा. आणि जर काय वाटलाच तर काय होईल तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेन, नाही तर मग ब्लॉग. आज आमचा सप्ताह पूर्णपणे चांगल्या स्वरूपात पार पडलाय. खूप मजा आली सप्त्याला 2 दिवस. तुम्ही बघालच ब्लॉगमध्ये. अजून पण असे नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. फक्त सपोर्ट करा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.